आहे म्हणून आम्ही त्यांना द्यायला बांगड्या खरं म्हटलं तर हा बांगड्यांचाही अपमान आहे बांगड्या हे दुबळेपणाचं लक्षण नाही उलट हे शक्तीचं लक्षण आहे कारण अनेक महिलांनी आपल्या देशामध्ये अनेक प्रकारचा इतिहास घडवलेला आहे त्याचं लक्षण आहे म्हणून या नपुसाक सरकारला आहे या हिजड्या निर्लच्या नालायक सरकारला कमीत कमी जाग घ्यावी म्हणून या बांगड्या आम्ही त्यांना दाखवत आहोत अरे तुम्हाला कोणी मागितलं होतं का पंधराशे रुपये आम्हाला द्या नाही तुम्हाला कोणी सांगितलं होतं का मागितला नाही गुप्ताचा धान्य वगैरे देऊन लोकांना तुम्ही मिंदे करायचा प्रयत्न करता लोकांना आळशी केलं आणि आळसामुळे लोकांना काम करायची गरज राहिलेली नाही आणि काम करायची गरज राहिलेली नसल्यामुळे ही त्यांची बुद्धी अशी दुसरीकडे भरकटत जाते आणि अशी दु बुद्धी भरकटत जाऊन हे दुष्परिणाम त्याचे आपल्याला दिसून येत आहेत आता परवा परवापर्यंत कलकत्त्याच्या एका डॉक्टरवर अत्याचार झाला फार विचित्र होत आहे असं जरी असलं तरी आज ही जी घटना झाली आहे छोट्या छोट्या खळ्यांना खुश करायचा प्रयत्न त्यांनी केला त्या शाळेचा जो अध्यक्ष आहे गांधीजी वाडीचा तो अध्यक्ष भाजपच आहे आणि म्हणून त्याला संरक्षण देण्यासाठी त्यांनी त्यांची गुन्हा सुद्धा दखल करून घेतला नाही इतका नीच आणि निपुतरपणा या सरकारमध्ये चाललेला आहे आणि अशा पद्धतीने जर चालत असेल तर सर्वसामान्य नागरिकाला सुरक्षेची काहीच हमी राहिलेली नाही आमची मागणी सगळ्यात महत्वाची ही आहे की बलात्काराला शिक्षा झालीच पाहिजे या संस्थे चालकांवर देखील गुन्हा दाखल झाला पाहिजे कारण की त्यांनी सीसीटीव्ही वगैरेचे सगळे पुरावे नष्ट केले पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे जे मिन्य सरकार आहे यालाच नेस्त नाबूद केलं पाहिजे जनतेने ही आमची सगळ्यात महत्वाची मागणी आहे बदलापूरमध्ये झालेल्या या घटनेमध्ये त्या पीडित मुलीची आई ही गर्भवती होती तिला जवळपास अकरा अकरा तास चौकशीसाठी चिमुकलीसह पोलीस स्टेशनमध्ये बसवून ठेवलं ज्या लोकांनी आंदोलन केलं त्या लोकांवर तीनशे लोकांना वर, वर गुन्हे दाखल झाले त्यांना चाळीस लोकांना अटक झाली मला असं वाटतं ही सरकारची मुजोमदारी आहे की तुम्ही स्वतः जे भाजपचे संस्था चालक आहे आणि विशेष म्हणजे ही केस भाजप पक्षातून लढलेल्या वकिलांकडेच दिलेली आहे मला असं वाटतं याला न्याय कितपत मिळेल हा प्रश्न आमच्या महिलांच्या मनामध्ये आहे आमच्या महिलांचे तुम्हाला काळजी आहे म्हणून तुम्ही लाडकी बहीण योजना आणतात तुम्ही साड्या वाटप करतात पण ज्या कृष्णाने दौप्रतीचं वस्त्र हरण होऊ नये म्हणून तिची इज्जत वाचवली होती त्या आमच्या बहिणींची इज्जत तुम्ही कशी वाचवणार तुमच्या मुली आपल्या मुली यांची इज्जत तुम्ही कशी वाचवणार म्हणून आम्हाला वस्त्र पण नको आहे तुमच्या साड्या नको आहे आणि तुमची पंधराशेची भीक तर मुडीच नको आहे आम्हाला सुरक्षितता हवी अकोला असेल नागपाडा असेल नाशिक असेल या श लातूर असेल या शहरामध्ये सुद्धा या प्रकारचे लहान पाच वर्ष सहा वर्ष मुलींवर अत्याचार होत आहे परंतु हे जे घटना आहे ह्या दाबून टाकल्या येत आहेत बाहेर शिकलेली शिकायला गेलेली एमबीबीएस करणारी मुलगी तिला पश्चिम बंगालमध्ये तिच्यावर अत्याचार होतो तिची हत्या केली जाते आणि ते सगळं ते दाबून ठेवलं जात मला असं वाटतं हा जो अन्याय ही सरकार करते आहे या अन्यायाचा आम्ही सरकारचा निषेध करतो या ठिकाणी आम्हाला गृहमंत्र्याच्या राजीमा नाम्याची आम्हाला मागणी आहे मुख्यमंत्री आणि दोघी उपमुख्यमंत्र्यांचे राजीनामा पाहिजे त्याचप्रमाणे ज्या यामध्ये गुन्हेगार खरा आहे त्या गुन्हेगाराला फाशीची शिक्षा त्वरित झाली पाहिजे हे लवकरात लवकर हे प्रकरण निकाली निघालं पाहिजे मुख्याध्यापक असेल शासे संसाचालक असतील यांच्यावर कडक कारवाई ही झाली पाहिजे नाहीतर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी छेडण्यात येईल